मित्रांनो, मी महेश्वरी राजकुमार गरुड, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक कन्या शाळा पिंगळी, तालुका जिल्हा परभणी. कवितेचे नाव माझी खरी सखी. उमलत्या कळ्या या यूट्यूब चॅनलच्या कविता स्पर्धेमध्ये मी माझी कविता सादर करू इच्छित आहे. कवितेचे नाव माझी खरी सखी. किती मैत्रिणी मुली भेटल्या, किती मैत्रिणी मुली भेटल्या, भांडण तुटल्या पुन्हा मिळणारी आजवरी. किती पुरविले हट्ट चोचले, परीन गु परीन दूर गेली ती आईच माझी खरी सखी, आईच माझी खरी सखी. सवंगडी त्या खेळूनी जाती, सवंगडी त्या खेळूनी जाती, अस्ताव्यस्त पसारे उरती. फुल पाकळ्या दगड माती सांडून खाऊन माशा फिरती, फुल पाकळ्या दगड माती सांडून खाऊन माशा फिरती. नीट नीटके किती आवरले रागेन पाहिले, नीट नीटके किती आवरले रागेन पाहिले, ती आईच माझी खरी सखी, आईच माझी खरी सखी. लाख खेळणी जरी आवडती, लाख खेळणी जरी आवडती, एक बाहुली बार्बी होती. पोशाख बनविले तिला, ती किती नटून दिसली सुनीता, ती आईच माझी खरी सखी, आईच माझी खरी सखी. कधी एकटीच मी उदास असते, कधी एकटीच मी उदास असते, खेळायला कुणीच नसते. भोवती सस्मित ती वावरते, हळूच मजला कवेत घेते. बालिश कितीदा खेळ खेळली, बालिश कितीदा खेळ खेळली, गमत गमती करती ती आईच माझी खरी सखी, आईच माझी खरी सखी. ठाऊक किती झाल्या माझ्या खोडी, ठाऊक किती झाल्या माझ्या खोडी, तिलाच माहीत माझ्या आवडी निवडी. जणू बसविली दिनचर्येची नीट घडी, लाडही केला शिस्त लावली परीन क्रोधली, ती आईच माझी खरी सखी, आईच माझी खरी सखी. अभ्यासाचा मज कंटाळा, अभ्यासाचा मज कंटाळा, तिच्यामुळे बसला त्यासही आळा. गंमत करून सर्व विषय आणि दूर केला गणिताचा टाळा. अभ्यास आणि खेळही तिनेच घ्यावा, ती आईच माझी खरी सखी, ती आईच माझी खरी सखी. धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की Subscribe करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.